शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहो. प्रत्येक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. कारण की बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये राज्य सरकारला आदेश दिला. आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफीची रक्कम 1 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात इथं करावी आणि ही रक्कम लवकरात लवकर कट करावी अशी अंतिम नोट आता राज्य सरकारला देण्यात आली. या कर्जमाफीचा फायदा राज्यातील आता सुमारे 6,56,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचा आता कर्जमाफ होणार आहे. किती लाखापर्यंत तुमचं कर्जमाफ होणार, पहिल्या टप्प्यामध्ये किती जिल्ह्यांची कर्जमाफी होणार हे लगेच मी तुम्हाला सांगतो. फक्त शेवटपर्यंत मात्र व्हिडिओला नक्की बघा. आता बघा शेतकरी मित्रांनो, कारण निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला होता. अनेक शेतकऱ्यांनी त्यावर आता विश्वास ठेवून कर्ज घेतलं, पण निवडणुकीनंतर कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग इथं संतापून गेला. लाखो शेतकरी इथं कोर्टामध्ये गेले आणि मागील महिन्यातच त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली, ज्यावर आता न्यायालयाने निर्णय घेतला आहे. कोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे, पुढच्या महिन्यात आज शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार तर 100% होणार. जर तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर कदाचित आम्ही तुमच्यावर दंडात्मक कारवाई करू शकतो. तर बघा, या ठिकाणी आता सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबता येणार नाही. निधी सरला असेल किंवा निधी त्यांच्याकडे असेल तरी त्यांना कर्जमाफी 100% करावं लागणार आहे. सरकारला निधीची तरतूद करणं आता भाग पडलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, प्रोजेक्ट बंद करून सरकारला कर्जमाफीची निधी इथं मंजूर करणं भाग पडलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ही शंका होती की 2017 पासून तर 19, तर 2020 पासून तर 25 पर्यंत कर्जमाफी होणार, तर नेमकं कोणत्या वर्षापासून काढलेलं कर्ज इथं आमचं माफ होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता कर्ज घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कोणत्या वर्षापासून तर कोणत्या वर्षापर्यंत हे तुमची कर्जमाफी तुम्हाला मिळणार आहे हे देखील सांगतो आणि किती लाखापर्यंत तुमचं कर्जमाफ होणार आहे हे देखील सांगतो, कारण की आता कोर्टाने आदेश दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता इथं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. आता हा आदेश कोर्टाने दिला असल्यामुळे आता या वेळेला सरकारकडे इथं पर्याय शिल्लक नाही. गेले काही वर्ष गेले शेतकरी कर्जमाफीच्या न्यायाच्यासाठी इथं ते आतुरतेने वाट बघत होते. अखेर यशस्वी ते आता शेतकरी झालेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अखेर कोर्टाने हा निर्णय दिला. आता त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी आता कर्जमाफीसाठी मंत्रिमंडळाची बैठक आता पार पाडलेली आहे. या बैठकीमध्ये आता शेतकऱ्यांची कशी चौकशी करावी, कोणत्या बँकेमधील कर्जमाफी आपल्याला करावं लागणार आहे, पहिल्या टप्प्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता हे पहिल्या टप्प्यांमध्ये कर्जमाफी करावं लागणार आहे, हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्या निर्णयामध्ये कोणत्या जिल्ह्यांची पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार, कोणत्या बँकांची पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार आणि किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार हा महत्त्वाचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातील सर्व योजना माहिती आणि इतर योजनांची माहिती सर्वात आधी तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता यामध्ये कोणत्या बँकांमधील कर्जमाफ करावे हे आता त्यांनी ठरवलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या तिघांची आता चर्चा झाली. आता पहिल्या टप्प्यामधील कर्जमाफीसाठी फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांना निवडण्यात इथं आलेला आहे आणि ही कर्जमाफी पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यांमध्ये केली जाणार आहे. लक्षात ठेवा, पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी केली जाणार आहे. यामध्ये काही जिल्हे त्यांनी सांगितलं, तर बघा मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. अकोला, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, तर शेवटचा जिल्हा आहे वर्धा. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये आता कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये होण्याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितली. ज्या शेतकऱ्यांनी फक्त शेती पिकासाठी कर्ज घेतलं आणि ज्या बँकांमधून त्यांनी शेती पिकाच्या नावावर कर्ज काढलं, सातबाऱ्यावरती कर्ज काढलं, तर त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी 100% होणार असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगून टाकलेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता बँकांचा समावेश देखील यामध्ये करण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला बँकांची यादी सांगतो. त्या बँकांच्या यादीमध्ये तुमच्या बँकांचं नाव असेल तर 100% तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. बघा, पहिली बँक आहे पोस्टाची बँक. आता पोस्ट पेमेंट बँकमध्ये ज्या शेतकऱ्यांचं खातं असणार आहे त्यांची कर्जमाफी होणार. जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, Kotak Mahindra bank, ICI bank, Canara bank, central bank of India, त्यानंतर state bank of India, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra, Kotak Mahindra bank, Indian overseas bank, त्यात या सर्व बँकांची आता पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार. HDFC bank देखील त्यामध्ये असणार आहे. तर या सर्व बँकांची आता कर्जमाफी होणार आहे. फक्त तुमच्या बँकेचा पासबुकला तुमचा आधार कार्ड लिंक असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. कारण की बघा, जिल्ह्यामध्ये आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. पैसे जसे तुमच्या खात्यामध्ये येणार तर तुरंत जे काही तुमच्यावर कर्ज असेल तर तितकं कर्ज तुमचं कट होणार आहे, अशी माहिती आता स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकाच्या नावावर कर्ज काढलं नसेल, घरावर कर्ज काढलं असेल, कारवर कर्ज काढलं असेल किंवा इतर गोष्टीवर त्यांनी कर्ज काढलं असेल तर ते कर्ज माफ होणार नाही. 7/12 8 बघा, शेती पिकाच्या नावावरती तुम्ही कर्ज काढलं असेल, शेतीवर तुम्ही कर्ज काढलं असेल तर ते कसल्याही प्रकारचं कर्ज तुमचं माफ होणार आहे. फक्त शेतीवर तुम्ही कर्ज काढणं इथं अत्यंत आवश्यक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या तारखेपासून कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होणार असं स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, किती वर्षापासून तर किती वर्षापर्यंत हे तुमचं कर्ज माफ होणार. तर बघा, आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, मागच्या वेळेस 2016 ते 2019च्या दरम्यान देखील पहिल्या इथं टप्प्यामधील जिल्ह्यांमधील कर्जमाफी झाली होती. आता देखील याच पद्धतीने प्रक्रिया सुरू केली जाईल आणि पहिल्या टप्प्यातील बँकांमध्ये कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. तर बघा शेतकरी मित्रांनो, कारण की बघा आता पहिल्या टप्प्यामध्ये 2022 पासून तर 24 पर्यंतचा 25 पर्यंतचा जो काही तुम्ही कर्ज काढून ठेवलं असेल तर ते सर्व कर्ज तुमचं माफ होणार आहे. त्या व्यतिरिक्त बघा शेतकरी मित्रांनो, आता भरपूरशा शेतकऱ्यांनी काय केलं, जे काही तुम्ही तुमचं कर्ज परतफेड केलं असेल, बँकेची धमकी, बँकेचा प्रेशर हे तुमच्यावर क्रिएट झाला असेल आणि तुम्ही बँकेचं कर्ज रिन्यू केलं, भरून दिलं, मग तुम्हाला आता कर्जमाफीचा लाभ कसा मिळणार, कारण की तुम्ही तर कर्ज भरलं. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान 25,000 ते 50,000 रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. टेन्शन घेऊ नका, तुम्ही कर्ज इथं भरलं असेल तर त्या आता तुम्हाला प्रोत्साहन अनुदान तुमच्या खात्यामध्ये मिळणार अशी स्वतः माहिती आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली. आता बघा, कोर्टाने आदेश दिलेला, कोणत्याच शेतकऱ्यांना आपण नाराज करणार नाही, सर्व शेतकऱ्यांनी इथं कर्जमाफीचा लाभ मिळणार अशा पद्धतीने माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, आता लवकरच तुमची कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या पासबुकवरती, तुमच्या आधार कार्डवरती, तुमच्या फार्मर आयडीवरती आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर आयडी काढली नसेल काढून घ्या, तुम्हाला लागणार आहे इन्कम सर्टिफिकेट. त्या व्यतिरिक्त तुम्हाला लागणार आहे जसं की आपलं रहिवासी दाखला. तर रहिवासी दाखला याच्यासाठी लागणार आहे की तुम्ही महाराष्ट्रातले कायमस्वरूपी रहिवासी आहात का, याच्यासाठी तुम्हाला रहिवासी दाखला लागणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.